नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज चॅनल. तुमचं आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता बातमी जाणून घेऊया. मूळ पुण्याचा हजारो वाहनांचा मालक इंदुरीकर महाराजांचे जावई नक्की कोण? मुलगी ज्ञानेश्वरी नक्की कोणाची पत्नी होणार? महाराष्ट्रातील कोणाला इंदुरीकर महाराज माहीत नाही असं होणार नाही. एकतर तुम्ही त्यांचे चाहते असाल किंवा त्यांची मतं तुम्हाला पटत नसतील. काहीही असो, पण इंदुरीकर हे सगळ्यांना माहिती आहेत आणि त्यातच इंदुरीकर महाराजांच्या यांच्या कन्येचा साखरपुडा चार नोव्हेंबरला पार पडला. अतिशय थाटामाटात पार पडलेल्या हे साखरपुड्याची सोशल मीडियावर भारी चर्चा रंगली. कोणी या साखरपुड्याचं कौतुक केलं तर कोणी झगमगाटावरून टीकाही केली. पण या सगळ्यांना एकच प्रश्न पडला, इंदुरीकर महाराजांनी ज्यांच्या हातात आपल्या मुलीचा हात दिला तो इंदुरीकर महाराजांचा जावई नक्की कोण? तर याच प्रश्नाचे उत्तर आम्ही तुम्हाला या व्हिडिओत देतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिला प्रश्न, इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा कधी झाला आणि जावई कोण? तर इंदुरीकर महाराजांना एक मुलगी आहे, तिचं नाव ज्ञानेश्वरी, जी उच्च शिक्षित आहे, पुण्याचं शिक्षण झालं. तर इंदुरीकरांचा जावईही पुण्याचाच, त्याचं नाव साहिल चिलाप, तोही मूळ पुण्याचाच. जुन्नर तालुक्यातलं काटेडे येनेरे हे त्यांचं मूळ गाव, पण सध्या नवी मुंबईत राहतो. नवी मुंबईत ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, ज्यात शेकडो गाड्या आहेत. वडिलांचं नाव सुनील तर आईचं नाव मनीषा. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा हा संगमनेरमध्ये झाला. इथल्या वसंत लॉन्समध्ये हा कार्यक्रम पार पडला, ज्याला अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावली. पण तिथेही इंदुरीकर महाराज अतिशय साध्या पेहरावात पाहायला मिळाले. खरं पाहायला गेलं तर इंदुरीकर महाराजांचे मूळ नाव निवृत्तीनाथ काशीनाथ देशमुख. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात त्यांचं मूळ गाव इंदोरी आणि याच इंदोरी नावावरनं त्यांना नाव मिळालं इंदुरीकर. मुलींवरच्या त्यांच्या वक्तव्यामुळे ते अनेकदा चर्चेत राहिलेत. मुलींना मोबाईल देऊ नका, त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्या पळून जातील. याशिवाय मुलगा आणि मुलगी होण्यासाठी काय करावं याबद्दलचंही त्यांचं वक्तव्य वादात राहिलं होतं. पण आपल्या मुलीच्या साखरपुड्यात ते अगदी खुश पाहायला मिळाले. समाजाची अनेक बंधनं त्यांनी इथे तोडल्याचं दिसलं. तुम्हाला इंदुरीकर महाराजांच्या जावयाबद्दल माहीत होतं का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असेच ऑफबीट व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.